नमस्कार सगळ्यांना. सकाळी सकाळी हे रुटीन माझं दररोजचं झालं आहे, कारण की आपण मनुका आणि खारक अशी खाऊ शकत म्हणजे खाऊ शकतो, पण हे भिजू घालून जर खाल्लं तर छान पौष्टिक आणि शरीरा शरीराला पण लागतं आणि मुलाला पण मी हे भिजू घालून देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर ते खाल्ल्या आणि पाणी पिल्याच्यानंतर मग चाय ब्रेड चाय ब्रेड झाल्याच्यानंतर एक ब्रेड खाऊन घ्यायचं, म्हणजे एनर्जी फुल असते आणि पूर्ण कामं करायची शक्ती पण असते. मग काय, आम्ही गावाला जर गेलो तर असं जातो. हे बघा कशी आमची मस्ती असते गाडीवर आणि असंच आम्ही टाईमपास करत असतो. याच्यानंतर आम्ही चार सीट होणार आहोत, आता आम्ही ट्रिपल सीट आहोत. मग काय, दुपारची वेळ होती जेवणाची, तर अंडे होते, अंडे आणले होते आणि संडेला संडेला ते अंडे तसेच राहणार असणार म्हणून मी म्हटलं चला आपण काहीतरी भाजी बनवून टाकू, त्याचा काहीतरी उपयोग करू. अंडे उकळून घेतले छान. उकडल्याच्या नंतर मग काय, उकडल्याच्या नंतर आम्ही दोघांनी मिळून शिलून म्हणजे साफ केले, ते टोकर काढून टाकले आणि टोकर काढून नंतर देवांशूला म्हटलं थांब बापू आपण तळून घेऊ. मग तळून घेतले छान. तळल्याच्या नंतर बघू शकता भीती वाटते तळायची, पहिले भीती वाटत होती कारण की मी कधी तळलेच नव्हते, तळून कधी तळून कधी अंडे भाजी केली नव्हती. तर मग पाय पहिली वेळ तळले तेव्हा छान झाले होते, तर तेव्हापासून आजपासून मग तळायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर फोडणी मसाले सगळे जास्त मसाले वापरायचा. आता हे डॉक्टर म्हणतात की जास्त मसाले खायचे नाही, कारण की मसाल्याने जळकी लागते आणि ॲसिडिटी पण होते, म्हणून मसाले कमी खायचे. घरगुतीच मसाले वापरले, याच्यामध्ये लसण, जिरे, खोबरं हेच वापरलेलं आहे, कारण की जास्त जर खाल्लं तर मला खरंच जळकी लागते आणि मला त्रास होतो, म्हणून मी कमी खाण्याचा प्रयत्न करते. आणि अंड्याची भाजी पण मी कमीच खाते. मग काय फोडणी दिली, भाजी फोडणी दिल्याच्यानंतर हे बघा त्याचे सांबार वगैरे सगळं टाकलं, मसाले टाकून दिले, तिखट मीठ टाकलं. तिखट मीठ टाकल्याच्यानंतर छान असं होऊ दिलं तेलामध्ये. तेलामध्ये होत होत असताना बाकी बाजूलाच भात शिजत होता, भात बघत जात होती आणि भात बघत बघत आपली भाजी वगैरे करत होती आणि कणिकही भिजवणं चालू होती. मग काय भाजी करून घेतली, छान असं होऊ दिलं तेलामध्ये. मग त्याच्यामध्ये अंडे सोडायचा हे झाला होता, छान झाल्याच्यानंतर शिजून किती कलर वेगळा आला बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग अंडे चार होते, चारही अंडे मग त्याच्यामध्ये तळलेले टाकून दिले आणि थोडा वेळ तेलामध्ये होऊ दिले. तेलामध्ये होऊ दिल्याच्यानंतर त्याला छान असं मसाले लावून घेतले आणि मसाले लावल्याच्यानंतर छान भाजी होते. मग त्याच्यामध्ये पाणी सोडून दिलं. पाणी सोडल्याच्यानंतर आमची मी जे सेल्फी स्टिक घेतली आहे ट्रायपॅड, ते आता सगळेजणं बघू बघू पा, आमच्या घरचे लोकं सगळेजणं आता त्याला बघून घेणार आणि सेल्फी काढण्याचा प्रयत्न करणार, कारण की ते टाईमपाससाठी नाही आहे तर कामासाठीच आहे. आता बाकीच्यांना वाटणार ते बिनकामाचं आहे, पण मला ते आवडलं आहे आणि माझ्या घरच्यांना आवडलं की नाही माहीत नाही, पण ते फोटो काढण्याचा प्रयत्न चालू आहे. मग काय फोटो काढायचाच होता, बघा म्हटलं दाखवूनच द्या. आणि मग त्यांचा झाला जेवणाचा टाईम. मग त्यांनी घेतलं ताट. ते म्हणत होते की जेव्हा तेव्हा आपला मोड मोबाईल घेऊन असते आणि व्हिडिओ काढत असते. बघा आमची झाली अंडाकरी तयार. मग चला या खायला आणि आवडल्यास लाईक शेअर क कमेंट्स करा. Bye bye.